पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू शहरातील गणेश नगरमध्ये कसलीही ओळख नसलेल्या तरुणास त्यांना हवा असलेल्या एका मुलाचा नंबर दे म्हणत मारहाण केल्याप्रकरणी झालेल्या भांडणात दोन्ही गटातील परस्पर विरोधी तक्रारीनंतर सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील गणेश नगरमधील आदित्य एकनाथ बोरुळ या तरुणास त्याच्या भावास आणि वडिलांना समर्थ गाडेकर या तरुणाचा मोबाईल नंबर आरोपितांनी मागणी केल्यानंतर न दिल्यामुळे आदित्य बोरुळ यास पलसिद्ध सोनटक्के, शुभम डोळझाके, ओम क्षीरसागर आणि अन्य एक नाव माहीत नाही यांनी संगनमत करून आदित्य बोरुळ, हर्षवर्धन बोरुळ यांना लाथाबुक्क्याने मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना सोळा मार्च रोजी दुपारी पाच पंचेचाळीस वाजता बोरुळ यांच्या घरासमोर घडली. पलसिद्ध सोनटक्के याने अश्लील भाषेत शिवीगाळ केली तर ओम क्षीरसागर याने लोखंडी रॉड हातात व डोक्यात मारून जखमी केले. आदित्य बोरुळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तीन जणांसह एका अनोळखी तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याच घटनेत पलसिद्ध मन्मथ सोनटक्के यांनी ओम गाडेकर याचा मोबाईल नंबर मागण्यासाठी गणेशनगरमध्ये राहत असलेल्या बोरुळ यांच्या घरी आवाज देऊन हर्षवर्धन बोरुळ यास घराबाहेर रोडवर बोलावले आणि ओम गाडेकरचा नंबर दे म्हणाले असता हर्षवर्धन बोरुळ याने तुम्हाला ओम गाडेकरचा नंबर देत नाही, तुला काय करायचे ते कर असे म्हणून शिवीगाळ केली. हा सुरू हा गदारोळ सुरू ऐकून एकनाथ बोरुळ, आदित्य बोरुळ घराबाहेर आले तेव्हा एकनाथ बोरुळ यांनी पलसिद्ध सोनटक्के व त्याच्या साथीदारास तुम्ही सर्वजण आमच्या घरी कसे काय आलात असे म्हणून अश्लील भाषेत शिवीगाळ केली तर आदित्य बोरुळ याने थापडबुक्क्याने मारहाण केली. यापुढे जर आमच्या घरी आले तर जीवे मारण्याची धमकी दिली. पलसिद्ध सोनटक्के याने दिलेल्या फिर्यादीवरून तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के एस तेलंगे या दोन्ही घटनांचा तपास करत आहेत. दरम्यान फोन नंबर देण्याच्या क्षुल्लक कारणावरून आणि तो दिला नाही म्हणून तरुणास झालेला राडा, त्यानंतर दाखल झालेले गुन्हे पोलीस तपासास एक आव्हान ठरणार आहे. जर अशाच प्रकारे गुन्हे दाखल होत राहिले तर त्या तक्रारीला काहीच महत्त्व उरणार नाही, अशी चर्चा तरुणाच्या झालेल्या राड्यानंतर गणेशनगर परिसरात होत आहे.
Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे आर ओ वॉटर प्युरिफायर व आर ओ प्लांट विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu.